ए, कुठल्या गावाला दिली?
त्या खाली ह्याला दिल्या बेळगावला.
किती दिलेत? किती दिलेत?
ह्या दोन दिल्या.
दोन दिलेत का? आणि ते पलीकडले तुमचेच आहेत का? होय, ती कुठल्या गावाला दिली त्या?
ते बेळगावलाच गेले.
बेळगावलाच गेलेत का चारी बी? बरं, बघून घ्या, मालक आहेत. गुलाल लावा लागलेत, हे मालक आहेत. 90 का? किती वेळ येत आहे? पाचवा आहे का? बघून घ्या तुम्ही, मालकाने 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. पाचवा वेत आहे. व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? 15 दिवस. तरी चौथ्या वेताला किती चालली आहे दुधाला? 4 4 4.5. तरी सोडायची काय तरी फायनल सोडायची केवढ्यापर्यंत, द्याय घ्यायची केवढ्यापर्यंत? 85पर्यंत का? गाव कुठलं आपलं? मेंढापूर. आपण शेतकरी आहे का? ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. मी कास दाखवतो तुम्हाला, एक मिनटं. कास वगैरे दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, बघून घ्या. 1.10 किंमत सांगितलेली आहे, बघून घ्या मालकांनी. वेत किती व्हायचं? चौथं वेत आहे का? त्याला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? बर, तरी तिसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
12 लिटर.
12 लिटर. ठीक आहे. किती आणलेत म्हशी आपण? एकच आहे का? शेतकरी का आपण? ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. कुठली जाते ती? म्हैसाणामध्ये येते, बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, चालतंय. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? मोबाईल नंबर वगैरे सांगा.
77 98 99.
77 98 99 हा 5009 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
5009. 5009.
तर अशी कोणाला म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. अरे झाला व्यवहार चालू आहे का?
चालू आहे.
केवढ्याला सोडायची?
1.11 सांगतो.
बरं, वेत किती व्हायचा?
दुसऱ्यांदा.
बघून घ्या, दुसऱ्यांदा आहे. 1.11 मालक किंमत सांगतेत.
आणा की नाव तिकडं.
चल, हां जाऊ दे तिकडं.
14 चालू आहे.
हां, हो दे, हो दे, चालू आहे, हो दे. सौदा चालू आहे हिचा, बघून घ्या, व्यवहार चालू आहे इथं. कुठल्या गावची? कुठल्या गावची हो?
पंढरपूरचे.
पंढरपूरची आहे का? एकच आणलेली आहे का?
दोन आहेत.
दोन आहेत का? दुसरी कुठं बांधली?
दुसरी दिली एक.
दिली का? केवढ्याला दिली ती?
90.
90ला दिलेली आहे का? ठीक आहे, चालतंय. सांगा आपला मोबाईल नंबर सांगा तेवढा.
98 60 14 19 90.
98 60 14 19 90.
90.
यांच्याकडं अशा जातीवंत म्हशी मिळून जातील. याचा व्यवहार पण चालू आहे, बघून घेऊ आपण.
चल ये बटकुले क्या करताय?
नंबरची 1.60.
तिची 1.60.
हिचं वेत किती वया?
तिसरी हाताला आहे.
बघून घ्या, तिसऱ्या वेताला 1.60 किंमत सांगितलेली आहे. जात कुठली आहे तिची?
प्युअर मुरा मसाला आहे.
प्युअर मुरा म्हसांमध्ये येते. आणि वेत तिसऱ्या म्हणला हो का?
हा, तिसरी.
वेळाला किती दिवस टायमिंग अजून?
एक 10-12 दिवस राहिले ते.
बरं, ठीक आहे. आणि या 2 नंबरची?
ही दोन दात आहे रेडी.
बरं, 2 दात. हिची काय सांगताय?
हे सांगायला 5 लाख.
65,000. बरं, आणि ही?
ही 6 दात आहे.
बरं, ही कशी आहे म्हणजे गाभण आहे कशी आहे?
गाभण आहे याला झालेला.
व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला?
याला एक 10-12 दिवस टाइम आहे.
आणि ही?
तिला एक 5-6 दिवस घे.
बरं, हिचं सहा दात आहे का?
सहा दात आहे. ते सांगा 95 आहे.
95. बरं, ठीक आहे. ह्या तर काय विकलेले आहेत, या बेळगावला गेलेले आहेत चारी पण. ठीक आहे. पलीकडे नाही का काय? ठीक आहे, चालतंय. बघून घ्या, या चारही म्हशा या मालकांचीच आहेत आणि विकलेले आहेत, बेळगाव गेलेले आहेत. राहिले त्यांच्या तीन फक्त. मोबाईल नंबर द्या आपला. Mobile number.
8329 30 30 07.
83 8329 30 30 07.
07.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि नाव काय आपलं?
कुलदीप चव्हाण.
कुलदीप चव्हाण यांच्या या म्हशी आहेत सगळ्या. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील सांगोल्या बाजारात, आपण मुडलिमच्या पण बाजारात असता ना?
हा, मुलींचा पण बाजार.
मुडलिम आणि सांगोला दोनच बाजार करता आपण. ठीक आहे, चालतंय. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर अशा कुणाला जातीवंत म्हशी असतील, क्रॉस असतील, गावरान असतील, पाहिजे असतील तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 10 आहेत का? आणि सगळ्या गाभणच आहेत का वेलेले आहेत का यात?
येले थोडे थोड्या गाभण आहेत, पाच येले त्या पाच गाभण आहेत.
5 वेलेले आहेत आणि 5 गाभण आहेत. सगळ्या ह्या कुठल्या जातीचे आहेत हो? मुरा. मुरामध्येच आहेत का? मुरा क्रॉस का प्युअर? काय म्हणता? नाही, क्रॉस का प्युअर आहेत म्हणतोय मी. प्युअर आहेत मुरा म्हणून सांगतात. बघून घ्या तुम्ही. ही दावणच तुमची आहे का? बघून घ्या, यात वेलेले पण म्हशी आहेत आणि यात क्रॉस पण आहेत. काय किती वेळ किती वेळ त्याच्यात सगळ्या या?
त्या दुसऱ्या त्याच्यात पहिला रोत्या.
बर, बर, दुसऱ्या पहिला रू अशा आहेत त्या.
हा हा, तिकडे दोन आहे त्यात दोन माझे
बर, तरी दुधाला कशा चालतात काय? तिकडे पण आहेत का? म्हणजे दुधाला?
तिथे ते 12 12 13 13 दोन्ही टायमाचं
बर, ठीक आहे. तरी किमती काय पासून चालू आहेत? रेंज काय चालू आहेत किमतींचे?
किंमत होईल 1.20, 1.10, 1.15
हां, बर, या किमतीमध्ये काय कमी जास्त होईल का तुम्ही सांगताय त्या?
होय.
बरं, गाव कुठलं आपलं?
जत.
जत. आपला मोबाईल नंबर तेवढा द्या. सांगा मोबाईल नंबर.
आमचा 98 81 57 61 06 6.
98 81 57 61 0 6. आपलं नाव काय? नाव?
माझं नाव बसप्पा धोंडराम मोरे.
बसप्पा धोंडीराम मोरे यांची ही दावण आहे आणि सगळ्या जातीवंत मोर आहेत म्हणून सांगते तिने. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तिथं 85.
बघून घ्या, 85,000 रुपये मालक.
14 लिटरच्या बोलीत नाही.
14 लिटरच्या बोलीत न्यायची म्हणतात मालक. 85,000 रुपये किंमत सांगितली आहे. वेज किती आहे? चौथं. व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
अजून 2-4 दिवस टायमिंग.
बघून घ्या, हिला 14 लिटरच्या बोलीत न्यायची म्हणून सांगतेत. आणि 2 नंबर?
ही बी आपलीच आहे. तिचं 75 सांगतो.
बर बर, हिचं वेत किती आहे?
ती तिसरा आहे.
बर, आणि 3 नंबर?
हा, 3 नंबर आपलीच आहे. तिचं 75 75 75 75.
हां, किती वेळ वेतायचे आहेत सगळ्या या?
हा,
किती वेळ वेतायचे आहेत सगळ्या? नाही
चालतंय का?
होय
साडे नऊ.
हो. किती वेळ किती वेळ वेतायचे आहेत आपल्याकडं म्हणलं? किती वेळ किती वेळ वेतायचे आहेत?
ही तिसऱ्यांदा, ही तिसऱ्यांदा, ही तिसऱ्यांदा, ती दुसऱ्यांदा, ती दुसऱ्यांदा.
एक. बर, ठीक आहे. सगळ्या गाभणच आहेत का?
ती आलेली बाकी आहे गाभण आहे.
ही वेलेली आहे, बाकीचे गाभण आहेत. बरं, ठीक आहे. या किमतीमध्ये काही कमी जास्त होतील का तुम्ही सांगितलेल्या?
होय होईल, समोर आल्या होईल.
समोर आल्यावर कमी जास्त होईल. आपला मोबाईल नंबर द्या.
73 87 03 55 21.
73 87 03 55 21. बरं, ठीक आहे. किती आहेत टोटल म्हशी?
7 आहेत.
7 आहेत. बघून घ्या, मी कास वगैरे दाखवतो. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील तुम्ही मी डायरेक्ट मालकांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही आपण फोन करू शकता. ठीक आहे. किंमत काय सांगताय? 90 का? किती वेळ आहे हिचं? दुसरे वेळ आहे. बघून घ्या तुम्ही, मालकांनी 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. तरी पहिल्या वेताला किती चालली आहे दुधाला? 8 लिटर पिळलेले दोन्ही टायमाचं का? पण सोडायची काय होईल तरी फायनल? होय, काय म्हणता? 75पर्यंत का? बरं, एकच आणली का आपण? 4 आहेत का? बरं, आपण शेतकरी काय काय व्यापारी?
शेतकरी.
शेतकरीच का? बरं, ठीक आहे. 4 आहेत कुठे आहेत दुसऱ्या, बाकीचे कुठे आहेत?
एक घेतलं की 82ला.
बरं, ठीक आहे, चालतंय. आपला मोबाईल नंबर आहे का?
होय, आहे की.
सांगा.
या नंबर
हां, सांग.
98 34 43 47 02.
98 34 43 47 02. बघा, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा म्हशी यांच्याकडे मिळून जातील. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 1,20,000 किंमत सांगितलेली आहे. किती महिन्याची आहे, वर्षाची काय हो? 2 वर्षाची. कशी आहे म्हणजे माझ्यावर आलेली आहे का लावलेली आहे कशी आहे?
लावल्या एक महिना झाला.
लावलेली एक महिना झालेली आहे. तरी सोडायची काहीतरी फायनल?
1 लाखाला.
1 लाखाला. ह्याची एवढी का किंमत सांगितली हो 1 लाखाला?
क्वालिटी तशी आहे.
क्वालिटीच तशी आहे का? बरं, जातीवंत म्हणताय का?
काय सांगतो?
बोरीमध्ये येते. गाव कुठलं आपलं?
बेगमपूर.
बेगमपूर. एकच आणली आहे का? बरं, ठीक आहे. आपला व्यापार आहे का म्हशीचा?
नाही नाही, घरचे.
नाही, शेतकरी आहे का आपण? बरं, आपला मोबाईल नंबर द्या. मोबाईल नंबर आपला आहे का कोणाचा? बरं, नाही नाही का मोबाईल नंबर काय मालकांकडे नाही. या अशा सांगोल्या बाजारात अशा म्हशी किंवा रेडी या अशा येतात, बघून घ्या.